Cock. Fire. Calibre saper. ज़्यादा नहीं बोलना. फायर. कर. फायर. जगड खाली कर. जगड बाजू शस.
भारत मातेच्या रक्षणासाठी देशसेवेत असलेल्या सुभेदार प्रमोदसिंग रावसाहेब होन यांना वीरमरण आल्याने शहीद जवान होन यांच्या पार्थिवावर कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारत माता की जय, वीर जवान अमर रहे, वंदे मातरम अशा राष्ट्रघोषणा देत शहीद जवान सुभेदार प्रमोदसिंग रावसाहेब होन यांच्या चांदेकसारे येथील निवासस्थानापासून निरोप यात्रा काढण्यात आली. चांदेकसारे येथील अमरधाम येथे भारतीय सैन्य दल आणि पोलीस जवानांनी शहीद जवानास तोफांची सलामी दिली. भारत मातेच्या वीर सुपुत्रास अखेरचा निरोप देत अनेक मान्यवरांनी साश्रुनयनांनी श्रद्धांजली अर्पण करत शहीद जवान सुभेदार प्रमोदसिंग रावसाहेब होन यांना अखेरचा निरोप दिला. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, प्रदीप देशमुख आदींनी श्रद्धांजली अर्पण केली.
चांदे कसाऱ्याचेच नाहीत, आपले कोपरगावचे भूमिपुत्र देशसेवेत कार्यरत असताना ते शहीद झाले. आणि आज जेव्हा शहीद झाल्याचा निरोप आला तर संपूर्ण आपल्या तालुक्यावर शोककळा पसरली. भारतीय सेनेमध्ये सेवा करत असताना प्रचंड देशाभिमान आणि चांदे कसाऱ्याच्या सारख्या छोट्याशा खेड्यातून देशसेवेसाठी त्यांनी त्यांचं आयुष्य समर्पित केलं. रावसाहेब होन सर, त्यांचा संपूर्ण परिवार हा स्वाध्याय परिवाराशी जोडलेला. आज वीरमाता वीर पिता म्हणून मी त्यांना प्रणाम करते. त्यांच्या पत्नी शीतल, दोन मुलं, मुलगा, हा परिवार, त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, परमेश्वर त्यांना खूप सामर्थ्य देवो हे दुःख सहन करण्याचं. आपण सगळे भारावून गेलो. आपलाही त्यांच्या परिवारावर खरं तर हा दुसऱ्यांदा आलेला हा प्रसंग आहे, परंतु प्रमोद भाऊ, सुभेदार प्रमोद भाऊ हा पुण्यात्मा आहे. देशसेवेसाठी समर्पित आयुष्य, आपण शहीद झाले म्हणतो, परंतु हा आत्मा अमर आहे असं मी म्हणेन. आणि म्हणून कोपरगाव तालुक्यावर हे जे संकट कोसळलं, त्यांच्या कुटुंबावर हा दुःखाचा डोंगर कोसळला, त्याच्यातून त्यांना सावरण्याचं परमेश्वर शक्ती देवो. आणि मी संजीवनी उद्योग समूह, कोल्हे परिवार आणि संपूर्ण आपल्या मतदारसंघाच्या वतीने, उपस्थित सर्वांच्याच वतीने प्रमोद भाऊ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. ओम शांती.
या दुःखद प्रसंगी सेनाचे अधिकारी प्रमोद होन यांना आमच्या पोलीस प्रशासनातर्फे श्रद्धांजली वाहून सर्व त्यांच्या नातेवाईकांना हे दुःख पेलण्याचे परमेश्वर शक्तिदेव.
शहीद होन यांच्या ह्याच्यासाठी आपण इथं सर्वजण हजर आहोत. त्यांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन तसेच अहमदनगर पोलीस दलाच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.